नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एकदम इझी असा बन शिकणार आहोत. केसांचे छान मी आधी 3 सेक्शन पाडून घेतलेले आहे. पुढच्या बाजूने 2 सेक्शन पाडले, मागच्या बाजूने 1 सेक्शन पाडला आहे केसांचा. छान केस विंचरून घेतली. डमीची अशी छानपैकी मी वेणी घालून घेतलेली आहे. पाठीमागच्या बाजूने अशी वेणी घालून घ्यायची. वेणीला पुल पुल करत जायची आहे. अशा प्रकारे आपण वेणीला पुल पुल करत गेलेलो आहे. वेणी शेवटपर्यंत घालून घ्यायची. वेणीला रबर लावून घ्यायचा आहे. एक पुढच्या बाजूचं सेक्शन घ्यायचं आहे, त्याला पुढच्या बाजूने एक आपण सागर वेणी घालायची आहे. स्टायलिश अशी वेणी घालायची पुढच्या बाजूने. अशा प्रकारे पुढच्या बाजूने वेणी घालून घ्यायची आहे. अशी मी पुढच्या बाजूने वेणी घालून घेतलेली आहे. त्याला पण पुल पुल केलेला आहे. कोंबच्या पाठीमागच्या साहाय्याने आपण त्याला असे पुल पुल करून घ्यायचे आहे. त्याची पण वेणी मी पूर्ण करून घेत आहे. अशाच प्रकारे दुसऱ्या साईडनी पण वेणी तयार करून घेणार आहे. त्यांना असे रबर लावून घ्यायचे आहेत. अशा दोन्ही वेण्या मी पूर्ण करून घेतलेल्या आहे. पाठीमागची जी वेणी होती त्याला अशा प्रकारे मी टर्न देऊन घेतलेला आहे. त्याचा असा मी बन तयार करून घेतलेला आहे त्या वेणीचा. यू पिननी बॉबी पिननी असे त्याला टक करून घ्यायचं आहे पाठीमागच्या बाजूनी. हे बघा, अशा प्रकारे टक करून घेतलेला आहे. त्या दोन्ही वेण्या एकत्र करायच्या, रबर बँडने त्याला असं बांधून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बांधल्या आहे मी त्या. विरुद्ध दिशेने त्यांना टर्न करून बनच्या आतल्या बाजूने असं साईडने घ्यायचं आहे आतमधून आणि टर्न देऊन असे त्यांना टक करून घ्यायचं आहे. हे बघ किती सुंदर असा बन तयार होतो तो मग. हे बघा, स्टायलिश असा सुंदर असा बन तयार झाला आणि आपल्याला आवडेल त्याप्रमाणे आपण त्याला सजून घ्यायचं आहे. मी मोती लावले आहे, यू पिनमध्ये मोती घातलेत आणि ते लावून घेत आहे मी बनला त्या. अशा प्रकारे तो बन मी सजवून घेत आहे. फायनल लुक अशा प्रकारे दिसतो सुंदर असा तो. हे बघा, फायनल लुक अशा प्रकारे दिसत आहे आणि पटकन होतो, जास्त वेळ पण लागत नाही. आता सध्या ब्रायडल सीझन चालू आहे, असे तुम्ही ट्राय करू शकतात.